कुंभ राशी राजयोग जवळ आलाय/अपार कष्टाचे फळ मिळणार, दुखाचे दिवस आता सुखात बदलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचा सध्या अत्यंत महत्त्वाचा काळ सुरू आहे. ग्रहांच्या चालीनुसार कुंभ राशीवर एक खास राजयोग तयार होत आहे. यामुळे तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती अनुभवता येईल. चला या राजयोगाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. एक. राजयोग म्हणजे काय? राजयोग हा ज्योतिषशास्त्रातील अत्यंत शुभ योग मानला जातो. हा योग तयार झाल्यास संबंधित राशीच्या जातकांना आयुष्यात यश, पैसा, प्रतिष्ठा आणि समाधान मिळते. राजयोगाचा प्रभाव असलेल्या व्यक्तींना अचानक लाभ होतो आणि त्यांचे जीवन सुखदायी होते. दोन. कुंभ राशीचा राजयोग कसा तयार होत आहे? कुंभ राशीमध्ये शनी, बृहस्पती आणि इतर काही शुभ ग्रहांची स्थिती अनुकूल होत आहे. शनी ग्रह कुंभ राशीचा अधिपती ग्रह असून तो कष्टाचे फळ देतो. सध्या शनीच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे अपार मेहनतीचे फळ मिळेल. बृहस्पती ग्रह ज्ञान, संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारा ग्रह आहे. बृहस्पतीच्या कृपेने तुम्हाला नवी संधी आणि धनलाभ होईल. तीन. राजयोगाचा तुमच्या जीवनावर प्रभाव. आर्थिक स्थितीतील सुधारणा होणार. तुम्ही जितके कष्ट केले आहेत त्याचे फळ म्हणून तुम्हाला उत्तम धनलाभ होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी आहे. नवीन प्रकल्प यशस्वी होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, पगारवाढ किंवा नवीन संधी मिळेल. ग्राहक आणि कौटुंबिक जीवनात आनंद वाढणार. कुंभ राशीचा हा काळ जीवनात सुखदायक असेल. दीर्घकाळ चालू असलेल्या कौटुंबिक कलहाचा शेवट होईल. कुटुंबातील सदस्यांशी संबंध मजबूत होतील. आरोग्याच्या क्षेत्रात प्रगती होईल. मानसिक आणि शारीरिक आरोग्यात सुधारणा होईल. दीर्घकालीन आजारांपासून मुक्तता मिळेल. सकारात्मक ऊर्जेमुळे तुमची कार्यक्षमता वाढेल. समाजात प्रतिष्ठा आणि मान सन्मान वाढेल. समाजात तुमची प्रशंसा होईल. लोक तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला आदर देतील. चार. कोणते बदल अपेक्षित आहेत? नवीन संधी मिळतील. तुमच्या क्षेत्रात तुम्हाला अचानक नवीन संधी मिळू शकतात. यासाठी सतर्क राहा. प्रवासाचे योग येतील. विदेशगमन किंवा दीर्घकालीन प्रवासाचे योग निर्माण होऊ शकतात. आर्थिक गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी हा काळ उत्तम आहे. स्पर्धा परीक्षांमध्येही चांगले परिणाम मिळतील. पाच. विशेष घटना. अचानक नवा प्रकल्प किंवा करार मिळण्याची शक्यता. जुने कर्ज फेडून आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. नवी मालमत्ता खरेदी करण्याचे योग. सहा. सल्ला. राजयोगाचा पूर्ण लाभ कसा घ्याल? शनीची पूजा करा. शनिदेवाची कृपा लाभण्यासाठी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. दानधर्म करा. गरीब लोकांना अन्नदान किंवा मदत केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल.
धार्मिक कार्यात सहभागी व्हा. एखाद्या हवन किंवा पूजा विधीमध्ये सहभागी व्हा. आत्मविश्वास ठेवा. तुम्ही घेतलेल्या निर्णयांवर विश्वास ठेवा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. शुभ मुहूर्त बघून कामे करा. महत्त्वाची कामे शुभ वेळेत करा. सात. कुंभ राशीचा शुभ काळ किती दिवस टिकेल? सध्या तयार होणारा राजयोग पुढील सहा ते बारा महिने तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. या काळात तुम्हाला यशस्वी होण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायला हवेत. आठ. कोणत्या गोष्टींवर लक्ष द्यावे? संयम ठेवा. कोणत्याही गोष्टीत घाईगडबड टाळा. हाव टाळा. जास्त धन मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाचा अवलंब करू नका. शत्रूंवर नजर ठेवा. तुमच्या यशामुळे काही लोक असूया करू शकतात, त्यामुळे सतर्क राहा. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असून आयुष्याला नवीन वळण देणारा आहे. मेहनतीचे फळ मिळणार आहे आणि संघर्षातून सुखद काळाची सुरुवात होणार आहे. तुमच्या यशाचा हा काळ यशस्वी होण्यासाठी सतर्कता आणि संयम बाळगणे गरजेचे आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.